आजच्या या गोड कार्यक्रमाचे आयोजक रत्नागिरी जिल्ह्याची आपली जिजाऊची टीम, आपले जिजाऊचे सचिव केदारजी चव्हाण, मांडवकर साहेब व सर्व जनसामान्य जे जिजाऊवर प्रेम करणारे, समाजावर प्रेम करणारे सगळे बंधू भगिनी, आत बसलेले, बाहेर बसलेले, यूट्यूबवरती बघणारे किंवा फेसबुक लाईव्हवर बघणाऱ्या सर्व बंधू भगिनी, पत्रकार महोदय, सर्वांचे पहिल्यांदा मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो की खूप चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन आपण आज इथे केलं. दादानो, तायानो, मी या मला वाटतं आज चौथी पाचवी फेरी असेल याच वीर सावरकर सभागृहामध्ये आपण कार्यक्रम घेतोय. प्रत्येक वेळेस मी आपल्याशी बोलत असतो. त्यानंतर थोडासा रिझल्ट देण्याचा आपण प्रयत्न करताय, परंतु परत कुठेतरी अडकलं जात आहे. आपल्याला कोकणी माणसाचा जे विषय आहे का, कोकणी माणूस हा मुंबईत चाकरमानी म्हणूनच जाणार, लिफ्टमध्ये वॉश लिफ्टमन म्हणून काम करणार, गेटवरचा वॉचमॅन राहणार, गाडीचा ड्रायव्हर राहणार, मरणाराही कोकणी माणूस आणि मारणाराही कोकणी माणूस, हे चित्र तुम्हा आम्हाला बदलायचंय दादा त्या. मी काय येतो चारशे पाचशे किलोमीटरवरनं इथे, किंवा आजचाच नाही, दोन हजार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार आठला आपण जिजाऊ संस्थेची निर्मिती केली. आईच्या वाढदिवसा दिवशी का अगदी तलासरीच्या म्हणजे गुजरातच्या टोकापासून मोखाडा म्हणजे नाशिकच्या बॉर्डरपासून तर सावंतवाडीच्या गोव्याच्या बॉर्डरपर्यंत आपल्याला कोकण हे एकत्रित करायचंय. एकत्रित करायचंय म्हणजे कुठे काय मोर्चा काढायला जायचंय, सभा घेऊन निवडणुकीच्या नावाने मतं मागत फिरायचं नाहीये. तर आपल्याला आपला कोकणचा विकास सरकार करेल तेव्हा करेल, तुम्हाला आम्हाला वाटलं पाहिजे आम्हाला आमच्या गावचा विकास करायचा आहे, त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला प्रयत्न करायचे. एकटा मी सामाजिक काम करून एकटी माझी इच्छा असून कधीही कोकणचा विकास होणार नाही. येताना मला छोटासा विषय ऐकायला आला, पाठीमागे कुजबूज ऐकत होतो मी येत असताना, का बाबा दोन नेते एकत्र येतात, अशा अशा प्रकारचे आदेश घातले जातात, तसे तशा प्रकारचे आदेश घातले जातात, आता अशी परिस्थिती राजकीय बदलेल तशी बदलेल. दादानो तायानो, किती दिवस लोकांचे आपण कावडे वाहणार आहोत? ते तर सगळे किती लोक कोकणी माणसांना मोठं केले ते त्यांनी दाखवायचं का एवढ्या कोकणी माणसांना उद्योगधंदे दिले, एवढे कोकणी माणूस मोठे उद्योगधंदे देऊन मुंबईमध्ये मोठे केले, त्यांचे नातेवाईक सोडले, परप्रांतीय सोडले, तर कोणाला त्यांनी मोठं केले. खूप वाईट वाटतं, आपल्या दिलात मोठी झालेली माणसं जेव्हा कुठे मोठ्या पदावर बसतात तेव्हा त्यांना आपल्यातील माणसाची गरज नाही. आपल्याला मोठं केलं तर हे पुढे राजकारणात स्पर्धक होतील, पुढे समाजकारणात स्पर्धक होतील, त्यामुळे आपले पाय खेचण्याचं काम करतात. पाय खेचणाऱ्यांना त्यांचं काम खेचू दे दादा तायानो. आपण डोक्याशी ठरवलं का पाहिजे का प्रत्येक गाव हा आपला एकत्रित झाला पाहिजे. आपल्या कोकणच्या विकासासाठी पर्यटनाचा विकास असेल, आपल्या लोककला जपण्याचा विकास गोष्ट असेल किंवा अगदी पोलीस भरतीपासून सैन्य भरतीपासून युपीएससीच्या एक्झाम पर्यंत ज्या ज्या गावात तुम्ही सांगाल, ज्या ज्या पंचक्रोशीत सांगाल, मला स्पर्धा परीक्षा वाचनालय द्या, मला पोलीस भरती केंद्र द्या, सैन्य भरती केंद्र, ते द्यायला मी तयार आहे. मी तुम्हाला याच प्रांगणात सांगितलं होतं तर आपला जिजाऊचा मुख्य उद्देश आहे का कुठलाही माणूस, कुठलीही ताई आमच्या आरोग्याच्या असुविधेपासून मृत्युमुखी पावता कामा नये. खूप दुःख वाटलं मला, मागे मोहिते सरांचा मृत्यू झाला, त्याच वेळेस जर तात्काळ जर आम्हाला कळलं असतं, जिजाऊच्या एका कार्यकर्त्याला जरी कळलं असतं तर तुम्हाला मी शंभर टक्के सांगतो ही काळी रात्र झाले. जगातले कुठलेही डॉक्टर आणले असते, परंतु मी मोहिते सरांना जाऊन दिलं नसतं एवढं नक्की सांगतो. परंतु आमच्यापर्यंत तो मेसेज खूप उशिरा पोहोचला, त्यामुळे आपल्यातली दुर्दैवी घटना, एक समाज करण्यातील चांगलं नेतृत्व, जे काम करणारं नेतृत्व, तर ज्यांनी चाळीस पन्नास वर्षे समाजाची प्रामाणिकतेने सेवा केली, फक्त अपुऱ्या आरोग्य सुविधामुळे आपल्या बांधवाचा एका मृत्यू झाला. हा असा मृत्यू आपल्याला कुठल्याच व्यक्तीचा होता कामा नये. ज्याला जात पात धर्मापलीकडे जाऊन सांगतोय, ज्याला आई बाबाला मुलंबाळ नाही त्यांचीही काळजी आपल्याला घ्यायची, ज्या मुलाबाळांना आई बाबा नाही त्यांच्या त्याही मुलांना शिक्षण पोहोचाय, त्यासाठी आपल्याला जिजाऊ गावागावात घराघरात पोहोचायची. आपल्याला एक दोन दिवसाची लढाई नाही दादा नव्हता, वीस वर्षाच्या लढाईनंतर कुठेतरी रस्ता आपला पूर्ण होतोय, तर इथं अठ्ठ्याहत्तर वर्षाची लढाई. मी तर मगाशी बसता बसता ऐकलं की इकडे पॉकेट सिस्टीम लागते, चालते का बाबा, आम्हाला प्रस्थापित राहण्यासाठी आमच्या विरोधात कुणी काही बोलू नये, आमच्या विरोधात कुणी चालू नये, आमच्या विरोधात कुठे लिहू नये, आमच्या विरोधात कुठे येऊ नये, त्यासाठी पॉकेट सिस्टीम चालवून आपल्यातली लोक विकत घेतली जातात. निवडणुकीच्या बाबत चर्चा करताना ऐकलं का आपले दादा भाऊ गावातले लीडर पाच पाच पंचवीस पंचवीस हजारांनी विकले जातात आणि पुढे परत आपण पाच वर्ष अंधारात बोंबा मारत बसतोय. या सगळ्या दिशा बदलण्यासाठी दादानो तायानो तुम्हाला शंभर टक्के सांगतो का लवकरात लवकर आपल्या रत्नागिरीमध्ये एक असं रुग्णालय उभं करेल आणि नऊच्या नऊ तालुक्यामध्ये रुग्णवाहिका येतील का एकही दादा, एकही ताई, एकही छोटा बच्चू आरोग्याच्या असुविधेतून मृत्युमुखी पावणार नाही. हे का बोलू शकतो तर गेले दोन रुग्णालय आपल्या इथे, ठाणे जिल्ह्यासाठी शहापूर येथे रुग्णालय, विक्रमगडचं रुग्णालय तर गेल्या दहा बारा वर्षापासून सुरू आहे. कारण जो आपल्याकडे असलेला अतिरिक्त धना व्यवसायातून आलेला जो पैसा आहे तो आप त्याच्यावर पूर्ण अधिकार आपल्या समाजाचा आहे आणि समाजाच्या म्हणजे एका दोन नातेवाईकांना किंवा आपल्या पिढीजात मुलाबाळांना देऊन नाही चालणार, तर हा समाज माझा आहे आणि समाजाचा आरोग्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे, त्या दृष्टीने काम करेल. आपल्या संस्थेचंच नाव जिजाऊ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर, माँसाहेब जिजाऊच्या विचारावर आपली संस्था चालते. आपल्याला काय छत्रपती शिवाजी महाराज काय जसे इतर राज्यांच्या गती राजवाडा बांधून नसते का राहिले, नसते का आयुष्यारामामध्ये जगले, परंतु त्यांनी आयुष्याराम केला का? आपल्या पिढी जात दहा दहा पिढ्या मागे आठवा का स्वाभिमानाने जगलेले आहेत. आता काही ट्रेंड आलेले का कुठे पाचशे रुपये मिळतील, हजार रुपये मिळतील किंवा एखाद्या मोरक्याकडे मिळून विकले जातात. हे विकले जाण्याचे दिवस आपल्याला बंद करायचे दादा ताईनो. मी अगदी शंभर टक्के तुम्हाला आश्वासन देतो, माणसाला अडचण अडचणी काय असतात, आरोग्य आणि मुलांचं शिक्षण या दोन्ही गोष्टीसाठी जिजाऊ एका कुटुंबाप्रमाणे आपल्या बरोबर आहे. इथल्या तायाही खूप मोठ्या प्रमाणात तायानो महिनाभरामध्ये आपण महिलांचं प्रशिक्षण सुरू करू का जेणेकरून स्वयंरोजगार तुम्हाला निर्माण होईल, त्यासाठी आपण प्रयत्न करू. समुद्र किनारपट्टीला पर्यटन कसं वाढेल त्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त आपले बांधव पर्यटनाच्या मार्फत कसे दोन पैसे येतील यासाठी आपण प्रयत्न करू. आता रस्त्या बऱ्यापैकी झालाय, त्यामुळे पर्यटकही चांगल्या प्रकारे येतील याबाबत नक्कीच खात्री आहे. त्याचबरोबर मी नेहमी सांगत असतो, इयत्ता नववीपासून आपण जे डबल ई नीट चालू केले. खूप चांगल्या प्रमाणामध्ये इथे संदीप सर असतील, केदार सर असतील, यांनी चांगल्या प्रकारे परीक्षा घेतल्या, विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे मार्क काढले. परंतु पालक घाबरतात का एवढ्या लांब का पाठवायची पोरं. अरे दादानो दादानो, जेई नीटसाठी पोरं कोट्याला पाठवली जातात, अगदी नांदेडला पाठवली जातात. आता कोकण तर आपण एकत्रच आहोत, चार वाजता बसला तर रात्री दहा वाजता माणूस इथे ट्रेनने येऊ शकतो. आता रस्ताही व्यवस्थित झालाय. परंतु लक्षात घ्या का लाड करण्यापेक्षा आपला मुलगा किंवा मुलगी क्लासेस सुरू केलेले आहेत. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा असेल, सी एचं फाउंडेशन, न्यायव्यवस्थेचं फाउंडेशन आपण सुरू केलेलं. जोपर्यंत आपली मुलं उच्च पदावर जात नाही, वरिष्ठ पदावर जात नाही, तोपर्यंत आपली ही गरिबी पाचवीला पुरलेली तशीच राहणार आहे. आपण किती दिवस हमालक्या करत राहायचं, किती दिवस झेंडे घेऊन फिरवायचे? आपण असं झालं पाहिजे का आपल्याकडे लोक आली पाहिजेत, आपल्याकडे आपण ही राज्यघटना बाबासाहेबांनी कशासाठी लिहिली का सर्वात मोठा रा असतो तो सामान्य माणूस, परंतु सामान्य माणसाला अंधारातच ठेवायचं, त्याला अज्ञानातच ठेवायचं, त्याला कुठल्याही सोयी सवलती मिळवून द्यायच्या नाही आणि दरवर्षी पाच वर्षात सांगायचं आम्ही हे करू, आम्ही ते करू. आम्ही प्रयत्न केले का सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टर आले पाहिजेत, नाही सरकारने दिले. त्यासाठी सांगतोय का आम्ही डॉक्टर आपण रुग्णालय करतो जिजाऊवाले, नाही सरकारला जमत तर आपण करू, नाही लोकप्रतिनिधी जमत तर आपण चांगल्या प्रकारचे डॉक्टर आणू आणि एकही रुपया न खर्च करता आपल्या बांधवांना, भगिनींना, लहान मुलांना उपचार देऊ. नऊच्या नऊ तालुक्यामध्ये आज रुग्णवाहिका, पोलीस भरती केंद्र करू आपण, त्याचबरोबर आरोग्य शिबिर घेऊन बांधवांना वाचू. तुम्ही अशीच साथ दिली तर नऊच्या नऊ तालुक्यामध्ये चांगल्या सीबीएसई शाळांची निर्मिती करू. ज्याप्रमाणे झडपोलीला शाळा आहे, शहापूरमध्ये, जव्हार मोखाडा आहेत, भिवंडीत आहेत, तशाच प्रकारच्या शाळा आपण इथे निर्माण करू का आपले विद्यार्थी उच्च पदावर जाण्यासाठी, स्वप्न मोठी पाहण्यासाठी, ज्याप्रमाणे श्रीमंतांची पोरं उद्या ठाण्याच्या सिंगाण्याला शिकत असतील, ज्याप्रमाणे हिरानंदानी स्कूलला शिकत असतील, बिर्ला स्कूलला शिकत असतील, त्याप्रमाणे आपली मुलं शिकली पाहिजेत. आणि मला खात्री आहे का ज्याप्रमाणे स्वातंत्र्य लढा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई असेल, प्रत्येक ठिकाणी कोकणी माणूस हा पुढे असतो. त्या कोकणी माणसाला कुठलीही गोष्ट अशक्य नाही, त्याला दिशा देण्याचं काम जर आपण केलं तुम्ही आम्ही सर्वांनी, तर एक दिवस कोकणाचा कॅलिफोर्निया झाल्याशिवाय राहणार नाही. अगदी अभिमानाने सांगतो का मंत्रालयावरचा झेंडा कोकणी माणसाचा आयुष्यभर आहे, अशा प्रकारची एकी आपण करूया. निव्वळ एक माणूस, दोन माणूस, चार घरं मोठं होऊन कधी समाज मोठा होत नसतो. असं असतं तर मी पण आज हेलिकॉप्टरने इथे आलो असतो, पण मी एकटा हेलिकॉप्टरने फिरून नाही होणार दादा दादा. निवडणुकीपुरती विमान चालू होणारा, विमानतळ आपल्याला नाही करायचंय, तर आपल्याला प्रत्येक माणूस सक्षम करायचा, प्रत्येक ताई सक्षम करायची. तायानो, तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग करायचं असेल तर इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस देईन, शिवण क्लासेस देईन, जेवण बनवण्याचे क्लासेस देईन, मेहंदी क्लासेस देईन. जे जे स्वयंरोजगारला सरकारकडून न होणारे क्लासेस असतील ते मी देईन आणि सरकारकडून पण प्रत्येक योजना तुमच्यापर्यंत मिळवून देईन. ही गर्दी काय अशातही अंगणवाडी सेविकांकडून आलेली नाही. आज चार दिवस झाले मी सातत्याने बघतोय का हे सभागृह पूर्ण भरलेले. या अर्थ जिजाऊचा कार्यकर्ता घर घर जाऊन समाजाच्या विकासासाठी बोलत असतो. मी तुम्हाला परत एकदा सांगतो का आपल्याला मला काय इथे येऊन निवडणुका लढणार का उद्या तलासरी बसणं सुरुवात केली तर डहाणू विधानसभा पहिला लागतो तो राखीव. मी ज्या गावात राहतो तो विक्रमगड विधानसभा राखीव. त्या जिल्ह्यामध्ये मी जिल्हा परिषदचा सभा अध्यक्ष नाही होऊ शकत किंवा पंचायत समिती सभापती नाही का आमदार नाही का खासदार नाही. असा असताना तिथे दोन हजार आठ ला सुरुवात केली दादा तयार. मी जर मला साहेब मांडवकर साहेब बोलत होते का तुम्ही काय हरकत नाही पुढची निवडणूक लढ. अरे म्हटलं मांडवकर साहेब, मला निवडणूक लढण्यासाठी मी इथे आलेलो आहे. मी भले माझ्या आयुष्यात कदाचित निवडणुकी लढणार नाही, परंतु चांगले माणसं राजकारणात आणेन का जी न विकणारे असतील, ते शंभर टक्के बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं शिवराज्य आणणारे लोक मात्र लोकसेवक म्हणून दिसतील, एवढं तुम्हाला मी नक्कीच सांगतो. आज आपल्याला बघायचंय का आज आजच तुम्ही मुलांना स्वप्न दाखवा का तुला कलेक्टर व्हायचंय, तुला सीओ व्हायचंय, तुला एस पी व्हायचंय. लहानपणापासूनच त्या मुलांना संस्कार द्या, स्वप्न मोठी बघायला शिका. ती मोठी स्वप्न पूर्ततेसाठी शंभर टक्के तुमच्या बरोबर जिजाऊ असेल आणि तुम्हालाही खात्रीने सांगतो का ती स्वप्न पूर्ण होतील. जिजाऊला विश्वास आहे ना, असा कुठला दिवस माझा जातो का विद्यार्थी नोकरीला लागत. आजही दोन विद्यार्थी आपले याच्यामध्ये मिलिटरीमध्ये नोकरी लागले. आजच मगाशीच अरविंदने व्हिडिओ पाठवली होती, ती व्हिडिओ कार्यक्रम संपता संपता मी लावून देते. दोन विद्यार्थी लागले. आपल्याकडे ज्याला आई बाबा नसलेला पोरगा I P S झाला, जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना पती जातात, ती ठाण्याच्या झोपडपट्टीत धुंडी भांडी करणारी मोहिनी बारमाल नावाची तरुणी जेव्हा जिजाऊकडे येते, परेश सर केदार सर तिच्याशी बोलतात, ती रडायला लागते का मला पूर्ण दिवस बसताना ना लोकांची धुनी भांडी करायला लागतात. त्याच वेळेस त्या मोहिनी बारमालला आम्ही धुनी भांड्याच्या दुप्पट पगार चालू करतो, तिला झडपोलीला नेऊन ठेवलं जातं. आज सकाळीच मी फोटो दाखवले का आज ती मुंबई महानगरपालिकेमध्ये अग्निशामक दलात अधिकारी पदावर नोकरी. हे काम आपल्याला करायचं. उद्या ज्यांची उमेद संपलेली आहे त्यांना उमेद द्यायची का त्यांना सांगायचंय का तुम्हाला तयार व्हायचंय, तुम्हाला आणखीन खूप मोठं व्हायचंय. जेव्हा असे हजारो लाखो विद्यार्थी आपले पुढे प्रशासनामध्ये अधिकारी पदावर जातील तर नक्कीच हा कोकणचा विकास कोणी रोखू शकणार नाही. किती राजकारण्यांना वाटलं का या आहेत तसेच मजूर ठेवा, गावपाड्यावरती जाऊन एकाला पैसे दिले पंचवीस हजार पन्नास हजार का अख्खा पाडा आला, हे विकले जाणारी गोष्ट होणार नाही, हा तुम्हाला मी शब्द देतो. आपण सर्वजण काल जसे निस्वार्थपणे एकत्र होतो तसेच आजही येत आणि तसे उद्याही राहू. प्रत्येक गाव टू गाव एकत्र करा. उद्या भले एखाद्याच्या राजकीय पक्षाच्या निष्ठा असतील त्याला सांगायचं ठीक आहे, तुझी जेव्हा निवडणुकीची आचारसंहिता लागेल तेव्हा तू तुझ्या पक्षाचे झेंडे खांद्यावर घे, पण तो ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी संध्याकाळी संपूर्ण गाव आपला एकत्र झाला पाहिजे. आपण सर्वजण एक आहोत, हे एकी आपली कायमची राहिली पाहिजे. सत्ता कुणाची येऊ दे, परंतु आपण एकत्र राहून आपल्या गावाच्या विकासासाठी एकत्र राहिलो पाहिजे. आपण एकत्र नसल्याचाच फायदा होतो ना. का इथे आपल्याकडे कर्मचारी नसतात, पोलीस दलामध्ये अधिकारी आपले नाही आहेत, इतर कुठल्याच दलामध्ये अधिकारी नाहीत, आणि बोलायचं कोणी आणि राहायचं कोण. कोकणची परिस्थिती मुख्य आणि आंधळे आपण, कोणी या फक्त आणि फक्त पैसे कमावा. इथे बसलेल्या सगळ्या बांधवा भगिनींना विनंती करतो, जमिनी या आपल्या पूर्वापार वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहेत. कोणी किती धनादेशाला सत्तादेशाला तरी जमिनी विकण्याच्या मागे लागू नका. कोणी बळजबरी करेल तर तात्काळ मला कॉन्टॅक्ट करा. किती मोठा तो सत्ताधीश असेल तरी तुमच्या जमिनीचा एक गुंठा पण मी अतिक्रमण करून बळजबरी करून विकू देणार नाही, परंतु विकू नका ही तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आजच्या दिवशी वाढदिवसाची भेट आपल्याकडून मागतोय. आपल्याला का जमिनी विकायला लागतील? तुमच्या बरोबर तुम्ही आम्ही एकत्र राहिल्यानंतर कुठलीही गोष्ट शक्य अशक्य नाहीये. आपण बघा, आज इतका पाऊस पडतो कोकणामध्ये, कोकणामध्ये अनेक धरणं झालेत, परंतु प्यायला पाणी नसतं, बारमाही शेतीची व्यवस्था नाही. या प्यायला यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र जायचं आहे. अनेक ठिकाणी विजेचे प्रश्न आहेत, अनेक ठिकाणी रस्त्यांचे प्रश्न आहेत. आम्ही फिरत असताना बघितलं का उद्घाटन होऊन मोठमोठे बोर्ड लागलेत, परंतु कामं चालू नव्हती. ही परिस्थिती तुम्हा आम्हाला बदलायची. तो ठेकेदार कोण आहे, तो आमदार कोण आहे, तो खासदार कोण आहे, तो आणखीन कोण आहे, याच्याशी आपल्याला काय देणं घेणं नाही. आपल्या गावासाठी आलेला पैसा हा शंभर टक्के आपल्या गावाच्या विकासासाठी खर्च झाला पाहिजे. मग तो आपला सरपंच जरी भ्रष्टाचार करत असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची ताकद तुम्हा आम्हाला आली पाहिजे. सा-, सामाजिक कामामध्ये खूप चांगली ताकद आहे दादांनो. काय उद्या मी तर जाहीरपणे सांगत असतो की आपल्याकडे सगळ्यात मोठा उद्योगपती धीरूभाई अंबानी गेले, अनेक राजकारणी मोठमोठे गेले, एका क्षणात गेले, काय घेऊन गेलेले आहेत. अलेक्झांडर गेले, जो जगज्जेता अलेक्झांडर गेला, परंतु या वेड्या लोकांना काय कळतच नाही. सगळा पैसा आपला लुटतात आणि परराज्यातील लोकांच्या ताब्यात देतात. एक दिवशी ते भूलकर उडून जाणार आणि हे रडत परत आपल्या जवळच बसणार, कारण यांना आपल्या लोकांवर विश्वास नसल्याने किती खाऊ आणि किती नको खाऊ आपल्या टाळूवरचं लोणी खात बसतात. त्यांना त्यांचं काम करू दे, तुम्ही आम्ही चांगलं काम करू. चांगल्या कामासाठी जिथे जिथे अडचण येईल, जिथे जिथे गरज लागेल तिथे जिजाऊ एका परिवारासारखे आपल्या बरोबर असेल. लवकरात लवकर तुम्हाला रत्नागिरीकरांना मी हॉस्पिटलची निर्मिती करून देतो आणि नऊच्या नऊ तालुक्यामध्ये स्पर्धा परीक्षा अभ्यासिका, पोलीस भरती केंद्र, सैन्य भरती केंद्र याची निर्मिती करतो. इथे कलाकारांनी खूप चांगलंच का प्रयोग केले, तीन चार दिवस झालं. दादानो, एवढीच मेहनत थोडी स्पर्धा परीक्षासाठी वाचनासाठी करा. दहावी बारावी झालेल्या मुलांसाठी जवळजवळ पस्तीस प्रकारच्या परीक्षा दर दरवर्षी होत असतात, केंद्र सरकार, राज्य सरकार. हजारो विद्यार्थी आपल्या प्रशासनात लागू शकतात. जी मेहनत तुम्ही आता आठ पंधरा दिवस इथल्या कार्यक्रमासाठी केली, तशी दोन तीन महिने तुम्ही मेहनत करा. मी शंभर टक्के खात्रीने सांगतो, यश आपल्या दारापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. परंतु मेहनत ही आता आपल्याला नीट नेटका रस्ता बघून करावी लागेल. गावागावातले विद्यार्थी कसे मिलिटरीमध्ये जातील, कली कसे पोलीस दलामध्ये जातील, यासाठी आपण प्रयत्न करूया. जे विद्यार्थी शिकतात ते कसे डॉक्टर होतील, कसे I I टीला जाऊन इंजिनियर होतील, कसे व्ही जे टीला जाऊन इंजिनियर होतील. राहण्याची व्यवस्था पण कोणाला अडचण पडली तर मुंबईत म्हणा किंवा देशाच्या कुठल्याही विभागात राहिला तरी सुद्धा आपण करू. परंतु विद्यार्थ्यांना सांगा, स्वप्न मोठी बघा. तायनो तुमच्या रोजगारासाठी जिजाऊ येत्या आठ पंधरा दिवसामध्ये ते एक ठोस कार्यक्रम घेऊन या रत्नागिरीकरांसाठी उतरेल, हा आपल्याला सर्वांना शब्द देतो. ज्याप्रमाणे संगणक कक्ष चालू आहे रत्नागिरीमध्ये, महिला सक्षमीकरणाचं चालू आहे, लांजाला चालू आहे, त्याप्रमाणे जिथे जिथे एरिया असेल तिथे तिथे आपण नक्कीच चांगल्या प्रकारे निस्वार्थपणे काम करू. तुम्ही आम्ही एक कुटुंब आहोत का तुमच्याकडून मला काही नाही पाहिजे आणि माझ्याकडूनही तुम्हाला नाही पाहिजे. मी असाच परवा भिवंडीमध्ये फिरत असताना गाव गल्लोगल्ली लोक आरत्या करत होते, बोलत होते. मी त्यांना तेच सांगितलं तायांना, यापेक्षा काय मला आणखीन मोठं पाहिजे, आमदार, खासदार, मंत्री, माझ्याकडे कुठलंही पद नसताना एक दोन दोन मिनिटाला ताई घरात बोलवायची, या दादा आरती करायला. मग ती कुठल्या जातीचे कुठल्या धर्माची ही मला माहिती नव्हती, परंतु ते आरती करून मला बोलवत होता आणि हेच पद माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद आहे. मी परवा मी माझा मुलगा आणि याचा पिक्चर आला होता सलमान खानचा, तो बघायला गेलो होतो सिकंदर. मुलाला फायटिंग बघून आनंद वाटत होता का त्या राजाची प्रॉपर्टी बघून. मी त्याला सांगितलं का शेवटची ओळ त्या पिक्चरची काय होती, माणूस किती मोठा आहे तो महत्वाचा नाही, तो किती लोकांच्या हृदयात आहे आणि लोक हृदयात पाहतात हे सर्वात मोठं आहे आणि तीच ओळ माझ्यासाठी खूप पुरेशी आहे. आपलं प्रेम हे असंच राहू दे, असंच प्रेम राहिलं तर पुढचा सतरा एप्रिलचा वाढदिवस नक्कीच आपण रत्नागिरीत करू. अशाच प्रकारचा जोश आपण ठेवला तर नक्कीच करूया. म्हणजे आमच्या सगळ्या केदारजी चव्हाण असतील, महेंद्रजी मांडलकर असतील, मंदारजी नैकर असतील, योगेशजी पांचाल असतील, या सर्वांना एक ताकद मिळेल एवढं मी नक्कीच सांगतो. लवकरात लवकर गोड बातमी घेऊन मी आपल्याकडे पुन्हा येईन आणि त्यापर्यंत आपण जिजाऊचं काम प्रत्येक गावपाड्यात कसं वाढेल, शाखा मीटिंग कशा होतील, आपण लोकांच्या पादुकाच्या पाया पडण्यापेक्षा आपल्या आईवडिलांची पूजा करा, आपल्या बहिणींचा आदर करा, आपल्या घरातील सगळ्या महिलांचा आदर करा, आपल्या बा-, बा-, बांधवांचा आदर करा, आपल्या मुलांनाही इज्जत द्या, गावच्या शिक्षकांना इज्जत द्या, एवढंच मी आपल्याला नक्कीच सांगतो. देव जास्त कुठं कोणाच्या मागं भरकटत जाण्यापेक्षा एक ठोस विचार आणि ठोस योजना घेऊन आपण एकत्रित काम करू आणि जास्त वेळ नाही लागणार. जे अठ्ठ्याहत्तर वर्षाचे साठले ते पुढच्या दोन ते पाच वर्षात सगळा चेहरा मोहरा बदलू हा विश्वास तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद. मी आप्पा आपल्याला विनंती करतो की आपण मंचावरच थांबायचं आहे आणि लोकांच्या हृदयात किती अशा हृदयात जागा आहेत की तुमच्या इतकी श्रीमंती कदाचित त्याच्यावर जर ईडीची धाड असती तर पहिलं नाव तुमचं येईल त्या लिस्टमध्ये, यामध्ये ते मात्र शंका नाही. एकदा <laughs> निश्चित आप्पा, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत माननीय सांबरे साहेबांसाठी. वाढदिवसाच्या मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा. आणि जसं आपण मगाशी सांगितलं की पिक्चर पाहिल्यानंतर शेवटची ओळ लक्षात राहिली, आप्पांच्या समोर काही करा पण तुम्हाला शैक्षणिक, आरोग्य या क्षेत्रामध्ये जर यश मिळालं तर जगात जो आनंद या विधात्याला होत नसेल त्याही पेक्षा जास्त आनंद माननीय आप्पांना होतो. आणि यासाठीच आनंदाची बातमी, आपल्या जिजाऊ परिवाराचे सदस्य, आपल्या रत्नागिरी मोफत स्पर्धा परीक्षण मार्गदर्शन परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे सदस्य, ओणीगावचे मूळ रहिवासी रितेश चव्हाण यांची स्पर्धा परीक्षेअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा परिषद रत्नागिरीच्या आरोग्य विभागात ग्राम आरोग्य निरीक्षक या पदी निवड झालेली आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी रितेशजी चव्हाण आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला या मंचावर निमंत्रित करतो आणि माननीय आप्पांना म्हणजेच सन्माननीय सांबरे साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते संपूर्ण चव्हाण कुटुंबियांचं आणि आज त्या कुटुंबाला समाजामध्ये स्वाभिमान, सार्थ अभिमान वाटावा अशी कामगिरी करणाऱ्या श्री रितेश चव्हाण यांचा यथोचित सन्मान आपण करावा.
माझ्या लोकांच्या जीवनी समृद्ध.
जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र, संस्थापक निलेशजी भगवान सांबरे साहेब आणि त्यांच्या माध्यमातून सुरू असलेली जिजाऊ पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र आणि त्या प्रशिक्षण केंद्राच्या
अ, निलेश साहेबांच्या हस्ते म्हणजे या ठिकाणी मी शिक्षण केलं, ग्राउंड केलं, जे काही केलं मी एवढ्या दिवसात, मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी आमच्यासाठी खूप काही सोय केली, आमच्यासाठी नाही तर गरिबांसाठी पण खूप काही सोय केली त्यांनी. शाळा, दवाखाने उघडले. लागला. मी जेव्हा भिवंडीत होतो तेव्हा मला वाटलं नव्हतं का माझा लागल, म्हणून मी भिवंडी सोडून जिजाऊ आलो. पण जिजाऊमध्ये मला या पंधरा दिवसातच माझा रिझल्ट भेटला.
दुर्गेश भाऊसाहेब पाटील, राहणार भिवंडीचा.
निश्चित आपण ही जी व्हिडिओ ऐकत होतो ध्वनिफीत, ती आता शेवटला आपण जी पाहिलेत की ज्यांनी
दिवस झाले रोज ऐकत होतो, खूप चांगलं निवेदिका ताई निवेदन करतात, तिचे आभार.
मी आपण पुन्हा विनंती करतो की आपण थांबा. यानंतर.